श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. संडे म्हणलं ना, आज होता आमच्या घरी पावभाजीचा बेत. हे सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेऊन कट करून कुकरमध्ये ना शिजायला ठेवणार आहे. एका भांड्यात ना आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे बटर घेतलं आहे. बटरमध्ये ना 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतडले ना, नंतर मी मोठ्या आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत. ते पण चांगले मस्त असे फ्राय करून घ्यायचे लाल रंग होईपर्यंत. थोडेसे मीठ टाकून त्याच्यात ना लवकर कांदा भाजतो. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे मी, ते पण हलवून घेऊन ना मस्त असा छान रंग आला आहे कांद्याला. नंतर मोठे 2 मी टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण टोमॅटो मस्त असे एकदम फ्राय करून घ्यायचे चांगले हे होईपर्यंत. नंतर ना मी इकडे प्लेटमध्ये पावभाजी मसाला, गरम मसाला, हळद थोडीशी आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. हा बघा मस्तपैकी असा टोमॅटोला छान रंग आला आहे. नंतर हे मसाले त्याच्यामध्ये ॲड केले आणि असे मस्त परतून घेतलेलं आहे. नंतर कुकरमध्ये भाजी सगळ्या स्मॅश करून घेऊन ना नंतर फोडणी दिलेली आहे. ही बघा आमची पावभाजी मस्तपैकी रेडी आहे. इकडे तवा पुलावची पण तयारी सुरू आहे. सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कुकरमध्ये ना मोकळा भात शिजवून घेते पहिला आणि नंतर बघा ही आमची पावभाजी पण इकडे उकळत आहे. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून ना मस्त अशी मी छान पावभाजी एक 10 मिनटं मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. आणि नंतर तवा पुलावसाठी ना तव्यामध्ये ना मस्त बटर घेतला आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, लसूण टाकलेला आहे थोडा चिरून, एक मिरची टाकलेली आहे, नंतर 2 कांदे घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आणि सगळ्या भाज्या ना नंतर मी ॲड केलेल्या आहेत. थोड्याशा मस्त अशा तेलामध्ये ना भाज्या अशा परतून घ्यायच्या व थोडंसं पाणी टाकून पण मस्त अशा शिजवून घेतल्या मी भाज्या. आणि नंतर मोकळा असा भात त्याच्यावरती टाकलेला आहे व पावभाजी मसाला हे सगळे मसाले टाकून ना मस्त असा ना तवा पुलाव ना छान परतून घेतलेला आहे. आणि हा बघा आमचा तवा पुलाव रेडी आहे. इकडं पावभाजी पण रेडी आहे. या मस्त सगळे अशा प्रकारे आमचा संडे गेला. छानपैकी पावभाजी व तवा पुलाव आम्ही मस्त एन्जॉय केला. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.